नमस्कार मित्रांनो, मी चंद्रशेखर आठवले माझ्या मुक्तावली मराठी पॉडकास्टच्या या भागात तुमचे स्वागत करतो. मित्रो, आजच्या या एपिसोडमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझ्या व्यावसायिक करिअरमधला एक प्रसंग. हा प्रसंग मला यासाठी महत्त्वाचा वाटतो की मोठ्या कंपन्यात काही वेळा वरच्या पदावरच वरचे अधिकारी स्वतःच्या वैयक्तिक अजेंड्यासाठी काही निर्णय कसे घेतात याची तुम्हाला कल्पना यावी. अर्थात हे असे निर्णय कंपनीचे अहितच साधणारे असतात असे काही नसते. याउलट काही वेळा कंपन्यांचा आणि प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या लोकांचा यातून फायदाही होऊ शकतो. आजच्या एपिसोडचे शीर्षक आहे डिजिटल घड्याळाची गोष्ट. मित्रो, अलिकडच्या काळात डिजिटल घड्याळे ही एक अत्यंत सामान्य आणि रोजच्या व्यवहारातली गोष्ट झाली आहे. डिजिटल किंवा ज्यात वेळ आकड्यात दर्शवली जाते अशी घड्याळे फोन, TV यापासून ते हातावरच्या घड्याळापर्यंत उपलब्ध आहेत. पण 50-60 वर्षापूर्वी भारतात या प्रकारच्या घड्याळाची कल्पनासुद्धा फारशी कोणाला नव्हती. परदेशात सुद्धा हे असले डिजिटल डिस्प्ले त्याचवेळी नुकतेच दिसू लागले होते. या काळात मी असे एक डिजिटल घड्याळ विकसित करण्यात कसा यशस्वी झालो होतो त्याचीही हकीकत आहे. मला खात्री आहे तुम्हाला ती नक्की आवडेल. 1971मध्ये मी माझ्या मुंबईमधल्या नोकरीचा राजीनामा दिला व पुण्यातल्या एका प्रसिद्ध वाहन उद्योगाच्या इंजिनिअरिंग संशोधन केंद्रात अभियंता म्हणून माझी निवड आणि नेमणूक झाली. ही कंपनी वाहने बनवणारी असल्याने त्यांचे पुण्यातले संशोधन केंद्र हे मुख्यत्वे कंपनीच्या वाहनांच्या वापरण्यात येणाऱ्या भागांचा टिकाऊपणा व विश्वासार्हता कसा सुधारता येईल यावर काम करत असे. हे सर्व काम मेकॅनिकल अभियंत्यांचे असल्याने माझ्यासारख्या इलेक्ट्रॉनिक्स अभियंता तिथे काय करणार असा प्रश्न माझ्यासकट कंपनीतल्या इतर अभियंत्यांनाही पडला होता. आमच्या इंजिनिअरिंग संशोधन केंद्राचे प्रमुख संचालक होते ते मोठे उत्साही व नवीन कल्पना अंमलात आणणारे गृहस्थ होते. त्यांनी परदेशातील वाहन उद्योगात बरीच वर्षे घालवली होती. कंपनीच्या वाहनांचे ब्रेक, इंजिन, गिअरबॉक्स यासारखे भाग अचूकपणे कार्य करत आहेत किंवा नाही हे तपासण्यासाठी आमच्या संशोधन केंद्रात चाचणी यंत्रे बनवून घेतली जात असत व हे सुटे भाग या चाचणी यंत्रावर बसवून त्यांची सतत चाचणी घेण्याचे कार्य चालत असे.
अशा प्रकारच्या चाचणी यंत्रांच्या वर बसवलेली इलेक्ट्रॉनिक मापन उपकरणे आमच्या संचालकांनी परदेशात बघितलेली होती आणि त्याच प्रकारची उपकरणे आपण इथे विकसित करून वापरावीत असा त्यांचा मला नोकरीवर घेण्यातला उद्देश होता. आमच्या संशोधन केंद्रात इलेक्ट्रॉनिक्स संबंधी काहीच कार्य चालत नसल्याने मला परत एकदा शून्यातून आरंभ करण्याची जबाबदारी आली. या कंपनीत आणखी एक अडचण अशी होती की माझ्या डोक्यावर इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे काय हे जाणणारे कोणीच बॉस नव्हते. त्यामुळे बरेचसे स्वातंत्र्य मिळत असले तरी प्रत्येक गोष्ट व्यवस्थापनाला पटवून द्यावी लागे. पुढच्या 1.5-2 वर्षात मी आणि माझ्यानंतर आलेले आणखी काही अभियंते यांनी मिळून आमच्या संशोधन केंद्रातला इलेक्ट्रॉनिक्स विभाग बराच नावारूपाला आणला. चाचणी यंत्रांच्यावर बसवता येतील अशी काही मापन उपकरणे आम्ही विकसित केली. सर्व मोठ्या कंपन्यांच्यात माहिती प्रस्तुत करण्याच्या अधिकृत यंत्रणेबरोबरच अफवा पसरवण्याची एक यंत्रणा नेहमीच कार्यरत असते. या यंत्रणेतून अशा बातम्या कानावर येत होत्या की आमच्या संचालक साहेबांचे आणि हेड ऑफिसचे संबंध पाहिजे तसे किंवा सुरळीत राहिलेले नव्हते. अर्थात आम्ही सर्व इतक्या कनिष्ठ पातळीवर होतो की याच्याशी आमचा तसा काहीच संबंध नव्हता. अशा या वेळेस एक दिवस मला संचालकांच्या स्वीय सहाय्यकांचा फोन आला. दुसऱ्या दिवशी साहेबांच्या बरोबर माझी मीटिंग ठरली होती. मी रात्रभर जरा अस्वस्थच होतो. संचालक साहेबांचा प्रत्यक्ष माझ्याबरोबर काय काम असावे बरे या विचाराने. दुसऱ्या दिवशी मीटिंगमध्ये संचालक साहेबांनी मला त्यांच्या डोक्यातली एक कल्पना सांगितली. ते नुकतेच युरोपला जाऊन आले होते. त्या ठिकाणी त्यांनी डिजिटल घड्याळ बघितले होते. तसे घड्याळ आपण आपल्या संशोधन केंद्रात बनवून कंपनीच्या मॅनेजिंग डायरेक्टरना भेट देऊ शकतो का, असे त्यांना मला विचारायचे होते. मी त्यावेळेपर्यंत असे घड्याळ कधी बघितलेही नव्हते व ते कसे बनवायचे याची सुतराम कल्पनाही मला नव्हती. पण माझ्या डोक्यात त्यावेळेस काय झाले कुणाला ठाऊक. मी आपण असे घड्याळ बनवू व 3 महिन्यात मॅनेजिंग डायरेक्टर साहेबांना देऊया असे छातीठोकपणे आमच्या संचालक साहेबांना सांगून टाकले. साहेबांचाच प्रत्यक्ष प्रकल्प असल्याने कोणत्याही लाल फितीत तो प्रकल्प अडकणे शक्यच नव्हते. स्वतः परचेस मॅनेजर माझ्या मदतीला काय सुटे भाग लागतील ते आणून देण्यास जातीने तयार होते. लायब्ररीत शोधाशोध, मुंबईच्या 3-4 खेपा, माझ्या मुंबईतील जुन्या सहकाऱ्यांच्या बरोबर चर्चा, या सगळ्यातून हे घड्याळ कसे करायचे याचा आराखडा तयार झाला व मी आणि माझे 2 सहाय्यक या कामाला लागलो.
या प्रकारच्या घड्याळात तीन महत्त्वाचे घटक किंवा ब्लॉक असतात. पहिला म्हणजे अतिशय अचूक वारंवारितेचे विद्युत ठोके किंवा पल्सेस निर्माण करणारा घटक. या विद्युत ठोकांच्या वारंवारितेचे विभाजन करत सेकंद, मिनिट व तास या वारंवारितेचे ठोके निर्माण करणारा घटक हा दुसरा भाग. आणि हे ठोके ज्या 7 रेषांनी बनलेल्या LED डिस्प्लेला देऊन वेळ दर्शवणारे आकडे निर्माण करणारा ड्रायव्हर्सचा तिसरा घटक. साधारणपणे इतर ठिकाणी वारंवारितेचे विभाजन करणारी इलेक्ट्रॉनिक सर्किट दशमान पद्धतीवर काम करतात, पण घड्याळात मात्र 6च्या पटीत विभाजन करणारे काही विभाजक सुद्धा गरजेचे असतात. यापैकी पहिल्या घटकात क्वार्ट्ज स्फटिक वापरल्याशिवाय अचूक वारंवारितेचे ठोके निर्माण करता येत नाहीत. हा घटक बंगळुरूमधल्या भारत इलेक्ट्रॉनिक्समधून आणण्यात मला यश मिळाले. बाकीचे काही कॉम्पोनंट्स पुण्यातील बुधवार पेठ व मुंबईचा लॅमिंग्टन रस्ता या ठिकाणच्या इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये मिळाले. सध्याच्या दिवसात या प्रकारच्या घड्याळाची संपूर्ण एक चिपच मिळते, त्यामुळे असे घड्याळ बनवणे एखाद्या लहान मुलालाही शक्य आहे. परंतु त्या काळात नंतर वापरात आलेली इंटिग्रेटेड सर्किटसुद्धा भारतात मिळत नव्हती आणि त्यामुळे आम्ही उपलब्ध असलेले साधे ट्रान्झिस्टर वापरूनच हे घड्याळ बनवायचे ठरवले. हळूहळू या घड्याळाचे प्रिंटेड सर्किट बोर्ड्स तयार झाले. त्यानंतर या घड्याळात वापरण्यासाठीची इलेक्ट्रॉनिक सर्किट्स आमच्या विभागात टेबलावर प्रायोगिक स्वरूपात चालू लागली. लंच टाईममध्ये हे घड्याळ बघण्यासाठी इतर विभागांच्यातले इतर लोक मुद्दाम आमच्या इथे पायधूळ झाडू लागले. अखेरीस घड्याळ मला हव्या त्या स्वरूपात तयार झाले. त्याच्यासाठी एक छान पॉलिश केलेली लाकडी पेटी आमच्या संचालक साहेबांनी खास तयार करून घेतली. शेवटचे 15 दिवस सकाळी 6 वाजता सुरू होणाऱ्या पहिल्या पाळीला सुरुवात करून रात्री 10-12 वाजेपर्यंत आम्ही काम करत होतो. मला दिलेल्या डेडलाईनच्या तब्बल 3 दिवस आधी ते घड्याळ पूर्ण करून आम्ही ते संचालक साहेबांच्या केबिनमध्ये चाचणीसाठी ठेवायला दिले. या मधल्या काळात आणखी एक प्रकल्प आमच्या संशोधन केंद्रात चालू होता. आमच्या मॅनेजिंग डिरेक्टर साहेबांना कॅम्पिंगला जाण्याचा शौक होता. त्यांच्यासाठी रेफ्रिजरेटर, गॅस वगैरेने युक्त अशी एक कॅम्पिंग बस बनवण्यात आली होती. मग त्याच्याशी चाचण्या चालू होत्या.
आणखी एका आठवड्याभराने ही बस व माझे घड्याळ या दोन्ही गोष्टी घेऊन आमचे संचालक साहेब हेड ऑफिसला जाणार असल्याचे मला एका अफवेप्रमाणे समजले. त्यावेळेस मी आमच्या डायरेक्टर साहेबांना एक विशेष विनंती केली. हे तयार असलेले घड्याळ माझे आईवडील व पत्नी यांना दाखवण्यासाठी एका रात्रीसाठी मला घरी नेता येईल का म्हणून मी त्यांना विचारले. डायरेक्टर साहेब इतके खुश झालेले असावेत की त्यांनी कंपनीची गाडी मला घड्याळ संध्याकाळी घरी नेण्यासाठी दिली. यानंतर माझा या प्रकल्पातला सहभाग संपला आणि मला त्यात काही रस उरला नव्हता. काही दिवसांनी संचालक साहेबांनी एका मीटिंगमध्ये ते घड्याळ मोठ्या साहेबांना आवडल्याचे मला सांगितले. मी नुसतीच मान हलवली. परंतु आणखी काही दिवसांनी ती कॅम्पिंग बस मात्र परत कंपनीच्या आवारात आलेली मी बघितली. तशीच गत आता आपल्या घड्याळाची होणार असे मला वाटू लागले, परंतु तसे काही झाले नाही. माझे घड्याळ हेड ऑफिसमध्येच निदान त्यावेळेस तरी राहिले. आणखी थोड्या दिवसांनी आमच्या संचालक साहेबांचा हेड ऑफिसकडून डच्चू देण्यात आल्याची बातमी आमच्या कानावर आली व नंतर ती खरी ठरली. ती कॅम्पिंग बस व घड्याळ हे काय कारणासाठी बनवून घेतले होते हे तेव्हा मला पुरेपूर उमजले, पण मला त्याच्याशी फारसे काही सोयसूचक आता उरले नव्हते. खूप दिवसापासून डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स या विषयात काम करण्याची माझी मनापासूनची इच्छा फलद्रूप झाली होती. त्याचा पुढे मला खूप उपयोग झाला. ह्यानंतर आमच्या इलेक्ट्रॉनिक्स विभागासाठी मी मागितलेले पुढच्या वर्षासाठीचे सर्व बजेट हेड ऑफिसने काहीही खुसपटे न काढता मान्य करून पाठवले आहे असे मला समजले. म्हणजेच माझ्या इलेक्ट्रॉनिक्स विभागाच्या कार्याबद्दल हेड ऑफिसची काहीही तक्रार दिसत नव्हती. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्या पदोन्नतीची ऑर्डरसुद्धा माझ्या हातात पडली होती. डिजिटल घड्याळाचा पायगुण माझ्यासाठी बराच लाभदायी ठरला होता. बरं आहे मित्रांनो, भेटूया परत थोड्या दिवसांनी. नमस्कार.